आरोग्य सेवा पुरवणे हे तसा बिझनेस नाही आहे, ही सेवा आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी आम्ही रुग्णांना पाहायला जातो, त्यांच्या नातेवाईकांची जी प्रतिक्रिया असते ती प्रतिक्रिया की हॉस्पिटलमध्ये भरती करता वेळेसच एवढे एवढे डिपॉझिट भरा, काही रुग्ण तर उपचाराशिवाय अ, मृत्यू पावतात. आणि म्हणून ही सर्व परिस्थिती पाहता मला असं वाटतं की दादागिरी करण्यापेक्षा, दम देण्यापेक्षा, शिव्या डॉक्टरांना देण्यापेक्षा आपण लोकशाही मार्गानं एखादा बॅनर लावून त्यांना काहीतरी उपदेश द्यावा, त्यांच्या अंतर्मना अंतर्मन जागं व्हावं या दृष्टीने या ठिकाणी मी बॅनर लावले. रुग्णाला रुग्ण- रुग्णाला इत- इतकं लुटू नका. आ- एक दिवस आपल्या सर्वांना देवाघरी जायचंय, इथंच करायचं आणि इथंच भरायचं आहे. त्याच्यामुळं त्यांचा अंतर्मनात जा- जागृती यावी आणि पेशंटला किंवा त्या रुग्णाला लुटतात ते लुटमार त्यांनी थांबवावी आणि त्या ठिकाणी कमीत कमी अं, रुपयामध्ये लोकांना कशी रुग्णसेवा देता येईल ते त्यांनी पाहावं. मला तर वाटतं याचा परिणाम काही डॉक्टरांना तरी झाला तरी रुग्णांना त्याचा त्यावेळेला सहकार्य होईल. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महानगरपालिका आरोग्य विभाग यांचे कायदे आहेत, पोलिसांना ते सर्व माहिती आहे, पण पोलीस बांधव ह्या डॉक्टरांकडे दुर्लक्ष करतात. माझी अशी विनंती आहे की या ठिकाणी सरकारने एक समिती स्थापन करावी आणि त्या पद्धतीनं जशी एस आय टी स्थापन होते त्यावेळेला जे दोषी असतात त्यांना जसं पकडलं जातं तसं या डॉक्टर लोकांवर देखील कारवाई त्या पद्धतीने व्हायला पाहिजे की त्यांनी चुका केल्या, एका एका ऑपरेशनचे किती पैसे, एका एक्सरेचे किती पैसे, एका सोनोग्राफीचे किती पैसे, याचे दर ठरले पाहिजेत. मात्र सरसगट आता फाईव्ह स्टार ट्रीटमेंट दिली दिली जाते, ते जर आपण जर या लोकांना खाजगी द- दवाखाने नवी मुंबईमधले काय परिस्थिती आहे, परंतु लुटमार चालू आहे. पेशंट गेल्यानंतर लाखोच्या घरात, आज नेरूळ गावचं बघितलं एक उदाहरण, तीस चाळीस लाख रुपये त्या ठिकाणी रुग्णाकडून घेतलेले आहेत, पण अजून शुद्धीवर आले नाही. मग जेव्हा आपल्याला ब्रेन हॅमरेज होतो त्यांना डॉक्टरांना माहित असतं की हा पेशंट बरोबर होईल की नाही होईल, परंतु अशा पद्धतीनं फक्त स्वार्थापोटी पैसे हडप करण्यासाठी त्या ठिकाणी मात्र हे डॉक्टर लोक त्या पद्धतीने वागतात. मी सर्वांच्या बद्दल बोलत नाही, परंतु जे जे लफडे करतात, जर शासन किंवा महाराष्ट्र शासन किंवा केंद्र सरकार किंवा महानगरपालिका जर दुर्लक्ष केलं तर या पंधरा दिवसाची पंधरा दिवस महिन्याची आम्ही मुदत देतो आणि मग आम्ही शोधू कुठं काय करायला पाहिजे.